कृषिमंत्री Manikrao Kokate आज कोर्टात जाणार आहेत. Nashik जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये आज ते अपील करणार आहेत. सध्या विरोधक आक्रमक झाले ते Manikrao Kokate यांच्या राजीनाम्यावरून, तर इकडे अतिरिक्त न्यायालयाच्या निर्णयाविरोधात कोकाटेंकडून आज अपील केलं जाणार आहे. त्यांना मिळालेल्या शिक्षेला स्थगिती दिली तर कोकाटेंना दिलासाही मिळणार आहे. एकीकडे कोकाटेंच्या राजीनाम्याच्या मागणीवरून विरोधक आक्रमक झाले असताना दुसरीकडे आज Nashik मध्ये न्यायालयात महत्त्वाची घडामोड घडणार आहे. Manikrao Kokate Nashik जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आज धाव घेणार आहेत. तेव्हा अतिरिक्त न्यायालयाच्या निर्णयाविरोधात माणिकराव कोकाटेंकडून हे अपील केलं जाणार आहे. त्यामुळे न्यायालयातल्या सर्व घडामोडींकडे लक्ष असणार आहे. सदनिका बळकावल्या प्रकरणात कोकाटेंना दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजारांच्या दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. तर आपण थेट जाऊया Nashik मध्ये आणि जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून काय नेमक्या या सगळ्या आजच्या घडामोडीत. योगेश, न्यायालयीन घडामोडी आज घडणार आहेत, त्यामुळे कशा पद्धतीने या सगळ्या घडामोडींकडे आपले लक्ष असणार आहे? तर इकडे विरोधक सुद्धा आक्रमक झालेले दिसतात कोकाटेंच्या राजीनाम्यावरून.
खरे अनुपमा, विरोधक एका बाजूला आक्रमक झाले, ते Manikrao Kokate यांनी राजीनामा द्यावा, कारण दोषी ते ठरलेले आहेत एकूणच या सगळ्या प्रकरणामध्ये आणि त्यांना दोन वर्षाची शिक्षा सुद्धा या ठिकाणी झाली आहे. त्यामुळेच हा जे रणकंदन आहे ते सध्याला आपल्याला राजकारणामध्ये पाहायला मिळतंय. एका बाजूला मुंडेंचा आणि दुसऱ्या बाजूला कोकाटेंचा अशा दोघांचीही राजीनाम्याची मागणी ही सातत्यानं होते. याला खरं तर त्यांचा जो त्यांची जी ही केस आहे ती केसला केसमध्ये स्थगिती मिळवण्यासाठी त्यांनी तातडीनं त्या ठिकाणी ॲप्लिकेशन करणं गरजेचं होतं. मात्र ते आता हे सगळं गोंधळ सुरू झाल्यानंतर त्यांनी आज तातडीनं या न्यायालयात निर्णय घेण्यात न्यायालयात स्थगिती मिळवण्यासाठीचा प्रयत्न सुरू केला आहे. आज त्यांचे वकील Nashik च्या सत्र न्यायालयामध्ये या ठिकाणी ॲप्लिकेशन दाखल करणार आहेत आणि त्यानंतर त्यांचं जे प्रकरण होतं त्या प्रकरणामध्ये दिवाणी न्यायालयामध्ये सुद्धा एक केस दाखल झाली होती आणि त्यामध्ये त्यांच्याकडे बाजूने तो निकाल लागला होता.
हम्म हम्म
त्यामुळे तो निकालाचा आधार घेऊन स्थगिती मिळवण्याचा प्रयत्न आता Manikrao Kokate करणार आहेत असा आज आपल्याला दिसून येतं.
ठीक, जरूर या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा योगेश. वेळोवेळी तुमच्याकडून माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.
Zee चोवीस तास.